8 वाजता.
बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासले आपल्या बरोबर आहेत. त्यांनी दिल्ली विमानतळावरून आता पुणे विमानतळावरती आलेले आहेत आणि आता त्यांनी नुकताच माध्यमांशी संवाद सुद्धा साधलेला आहे. परंतु रणजीत कासले पोलिसांना शरण येणार आहेत का, या प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तुम्ही आता पुणे विमानतळावरती दाखल झालेला आहात, आपण पोलिसांना सरेंडर होणार आहात?
हो, सरेंडर होण्यासाठीच आलेलो आहे मी पोलिसांना. उद्या बीडमध्ये जाईल आणि ज्या ठिकाणी माझ्यावर गुन्हा नोंद झाला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मी हजर होणार आहे.
तुम्ही सातत्याने बीड प्रकरणावरती आवाज उठवतायत, व्हिडिओ बनवतायत, तुम्ही थेटपणे तुमच्या खात्यामध्ये एक रक्कम आली असं सुद्धा सांगितलेलं होतं. नेमका हा सगळा प्रकार काय?
बघ, ज्या दिवशी मतदान होतं विधानसभेचं त्यावेळेस माझी परळी या ठिकाणी माझा बंदोबस्त लावण्यात आला होता आणि ज्या ठिकाणी EVM machine असतात त्या ठिकाणी मला नेमण्यात आलं होतं. परंतु अचानक मला त्या ठिकाणाहून काढलं की त्यांना माहीत होतं की हेच रणजीत कासले जे ट्रॅफिकला इन्चार्ज होते अंबाजोगाईला आणि हे आपल्या गाड्या चालू द्यायचे नाहीत असं धनंजय मुंडेपर्यंत ती खबर म्हणजे लोकांनी सांगितलं त्यांना की या अधिकाऱ्याला या ठिकाणी नको, नाहीतर जी काही EVMला रात्रीतून छेडछाड किंवा काय सेटिंग असेल जी होणार आहे ती होणार नाही. त्यामुळे मग मला त्या ठिकाणाहून काढण्यात आलं आणि मला रिझर्व्ह ठेवण्यात आलं. एवढ्या महत्वाच्या बंदोबस्तामध्ये मला रिझर्व्ह ठेवण्यात आलं,
इलेक्शनच्या काळामध्ये तुम्हाला रिझर्व्ह ठेवणार,
रिझर्व्ह ठेवण्यात आलं, आराम दिला मला. आणि दुसऱ्या दिवशी 12ला मग मला इमोशनल किडनॅपिंग करून मला पार बार्शी आणि करमाळा या ठिकाणी सोडण्यात आलं. मला माझं लोकेशन चेक करू शकता किंवा तुम्ही माहितीच्या आता चौकशी बसवलीच जाईल, बसवतीलच तेव्हा लोकेशन निघूनच जाईल माझं.
तुम्हाला कुणी किडनॅप केलं होतं?
हे म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते, म्हणजे माझ्या ओळखीचेच होते ते लोक, पण ते थोडं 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 म्हणून ते मला बार्शी करमाळ्यापर्यंत घेऊन सोडून दिले ते जेवणाच्या बहाण्याने.
ज्यावेळेस तुम्हाला जेवणाच्या बहाण्याने नेत होते त्यावेळेस तुमचं त्यांच्याशी काही बोलणं झालेलं होतं का? तुम्हाला त्यांनी काही आमिष वगैरे दिले?
नाही नाही, त्यांनी ते सांगितलं की बाबा तू शांत राहा, तुझ्या अकाउंटला 10 लाख आलेले आहेत, तू शांत राहा आजच्या दिवस. हा,
तुमच्या अकाउंटला 10 लाख आलेत का?
हो, आलेच माझ्या अकाउंटला. मी पुरावा दाखवतो ना, एकच मिनिट थांब.
काय पुरावा काय?
हे बघा, तारीख बघा 19/11/24 आणि हे बघा बाळू मामा कन्स्ट्रक्शन IDBI Ambajogai या अकाउंटवरून बघा आधीचं बॅलन्स बघा माझं 954 रुपये आणि आता डायरेक्ट 10 लाख रुपये, 10 लाख रुपये 954 बॅलन्स झालेले.
बाळूमामा कन्स्ट्रक्शन मधून तुमच्या खात्यावरती थेटपणे 10 लाख रुपये आलेले आहेत. तुम्ही आणखी एक आरोप केलेला आहे की वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा तुम्हाला ऑफर आलेली होती.
आम्हाला ती ऑफर आलेली की ज्यावेळेस मी आवाज उठवला हे अक्षय शिंदे बोगस प्रकरण, बोगस एन्काउंटर प्रकरण झालेलं, तेव्हा मी म्हणले की माझ्या या 5 बांधवांवरतीच का SIT बसवायची आणि यांनाच का त्याच्यातून सस्पेंड आणि दोषी, ते तरी त्यांचा तर तो दुश्मन नव्हता ना पोलिसांचा.
अक्षय शिंदे, तर त्याचं बोगस एन्काउंटर वरून केंद्राकडून सिग्नल येतं, नंतर आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अशा प्रकारे एक टीम तयार करून मग ते एन्काउंटरचा प्लॅन करतात आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर करतात. तसंच मला ऑफर आलेली बोगस एन्काउंटरची.
कुणी दिली ऑफर?
हे 4 अधिकारी आलेले व इथून मुंबईवरूनच, आणि तिथे आल्यानंतर त्यांनी मला सांगितले की तुम्ही रिव्हॉल्वर घेऊन लोड करून 24 तास त्यांच्या पाठीमागे राहायचंय वाल्मिक कराड, आणि थोडी हालचाल त्यांची संशयास्पद वाटले की लगेचच त्यांचा एन्काउंटर करायचा.
तुम्ही ऑफर नाकारली का नाकारली?
ऑफर नाकारली याचं कारण म्हणजे ते माझ्या मनाला, बुद्धीला पटलं नाही. कारण अजून कोर्ट आहे की त्या व्यक्तीचं ते दोष नसताना, म्हणजे दोष आहे 100%, दोष असताना मग त्यासाठी न्यायालय आहे ना, चुकीच्या मार्गाने का आपण एखाद्याचा जीव घ्यायचा PCR मध्ये असताना, त्यामुळे मी ते नकार दिला. मला ते बोगस एन्काउंटर पहिलेपासूनच आवडत नाही, मी त्याच्या सक्त विरोधात आहे.
तुम्ही आता म्हणाला होतात की आता तुमच्या घरावरती सुद्धा काही जण तुमच्या घरामध्ये घुसलेले होते, काय प्रकार आहे?
हो, मला फोन आलेला काल बीडमधूनच, MPSCचे विद्यार्थी समोरच काही अभ्यास करतात, अभ्यासिका आहे त्या ठिकाणी, की आपल्या घरात कोणीतरी घुसलं होतं आणि 4-5 लोक येऊन लॉक तोडून दुसरं लॉक लावून गेलेले आहेत आणि तुम्ही या बघा घरामध्ये. तर आता उद्या जाईन मी, आज पुण्यात आलोय, उद्या आपलं बीडला जाऊन पहिले मी माझ्या घरात काय काय झाले ते बघणार आहे आणि त्यानंतर मी पुढचा निर्णय.
तुम्ही म्हणताय की आता तुम्ही बीड पोलिसांना शरण येत आहे, तुम्ही एका बाजूला बीड पोलिसांवरती आरोप सुद्धा करताय, तुम्हाला वाटतं बीड पोलिसांकडून निरपेक्ष चौकशी होईल म्हणून या प्रकरणात?
बघा, आता माझ्याकडे पर्याय नाही ना, दुसरीकडे तर माझी चौकशी हलवली जाणार नाही. मला फेस करायचं, मला राहायचं त्याच ठिकाणी, बीडलाच मला सर्व गोष्टी करायच्या, तर बीड पोलिसांवर विश्वास ठेवावाच लागेल मला. ते कसं चौकशी करतात बघू आता, तुमच्यासारख्या पत्रकारांचा आणि जनतेचा सर्वांचा सपोर्ट आहे, बघू.
खरं तर तुम्ही बीडमध्ये अधिकारी सुद्धा होतात, खरंच बीडमध्ये एवढी गुन्हेगारी वाढली का? तुम्ही करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवल्याचा सुद्धा उल्लेख केलेला होता, हा सगळा प्रकार काय होता तुम्हाला?
हो हो हो, तो प्रकार खराच होता. बघा, ही करुणा मुंडे महिला कुठून रिव्हॉल्वर घेऊन येणार, हा म्हणजे एक साध्या भोळ्या बाबड्या माणसाला प्रश्न पडलेला आहे हा की तर तसंच वाल्मिक कराड त्या क्रिमिनल तेवढ्या लेवलचा होता, त्यांनी ते त्या ठिकाणी अशी चर्चा आहे बीडमध्ये, पोलिसांमध्येही अशीच चर्चा आहे की त्यांनीच ते dhananjaymunde आणि वाल्मिक कराड यांनी मिळून रिव्हॉल्वर ठेवून त्यांचा गेम केला होता.
परत बीडमध्ये एवढी तरुणाईमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे, नेमकं कोण जबाबदार आहे असं वाटतं? तुम्ही सातत्याने बीडमध्ये काम करताय, तुम्हाला सगळी बीडची प्रश्न माहिती आहे.
याला जबाबदार म्हणजे बघा, बीडचं वातावरण खरं तर बीडचे लोक खूप हुशार आहेत, प्रामाणिक आहेत, कष्टाळू आहेत, पण वातावरण आलंय हे परळीकडून. परळी हा जिल्हा आहे दहशतीचा, म्हणजे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात राख, वाळू, राखेचा पैसा आहे खूप मोठ्या प्रमाणात. आता पाठीमागं आपण न्यूज चालवलं होतं सगळ्यांनी, तर त्याच्यातनं एक वरती आली गुंडगिरी, दहशत, मग एखाद्याला संपवायचं, अधिकाऱ्यांना, समाजासारख्या अधिकाऱ्यांना दाबायचं, त्यातनं हे सगळं वर आलं. परळी वेगळीकडे आणि बीड जिल्हा वेगळीकडे. खऱ्या अर्थाने बीडचे लोक खूप कष्टाळू आणि ते काय सांस्कृतिक आणि हे आहेत सर्व बाबतीत. बीडचा आणि परळीचा एवढा संबंध नाही, पण परळीमुळं बीड बदनाम झालेलं.
आता तुम्ही उद्या थेटपणे कुठं, म्हणजे बीड पोलिसांमध्ये कुठे शरण
बीड शहर पोलीस ठाण्यात बीड पोलिसांना मी शरण जाणार आहे उद्या.
खूप खूप धन्यवाद. खरं तर आपण बघतोय की हे रणजीत कासले होते, यांना निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासले आहेत, ते आता पुणे विमानतळावरती आलेले आहेत आणि ते उद्या सकाळी जे आहे बीड शहर पोलिसांमध्ये शरण येणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, पुणे.